नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत मस्त अशी गिलक्याची भाजी आणि तेही एकदम वेगळ्या पद्धतीची आणि एकदम वेगळ्या चवीची आहे ही भाजी. तुम्ही एक वेळेस नक्की बनवून बघा. तर तुम्ही हे डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. तर खूप मस्त अशी ही भाजी आपली आहे. तर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे गिलके जे आहेत का ते असे बारीक चिरून घ्यायचे आहेत. एक एक इंचाचं आपल्याला अंतर ठेवायचं आहे आणि कापून घ्यायचे आहेत. आणि मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने कटरच्या साहाय्याने त्यातला आतला जो गर आहे का तो काढून घ्यायचा आहे. आणि आपल्याला हा गर फेकून द्यायचा नाही, तर हा गर आपल्याला पुढे वापरायचा आहे. त्यामुळे हा गर व्यवस्थित असा एकत्र करून ठेवा. आता सर्व जे गिलके आहेत का ते आपण ह्या पद्धतीने करून घेऊयात. आता एक वाटण तयार करून घेऊयात. तर आपण जे गिलक्याच्या मधला गर काढून घेतला होता का ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि इथे मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या. आता आपल्याला ह्याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे सुके मसालेसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर इथे लाल तिखटसाठी मी 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि एक चमचाभर काळा जो मसाला असतो का गोडा मसाला तो घातलेला आहे आणि एक अर्धा चमचा मी लाल तिखट घातलेला आहे आणि पाव टीस्पून मी इथे हळद पावडर घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि ते सर्व जे जिन्नस आहे का ते वाटून घेतलेलं आहे. आणि आता पुन्हा दुसरं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे, 3-4 हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्यांचं. तर आता आपण काय करूयात, एक चमचाभरच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपण अगोदर जे वाटण तयार करून घेतलं होतं का शेंगदाण्याचा आणि गिलक्यामधला जे गर निघाला होता का त्याचा, ते आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो कच्चेपणा आहे का तो निघून गेला पाहिजे. तर आपल्याला 1-2 मिनिट परतवून घ्यायचं आहे आणि नंतर थंड करून घ्यायचं आहे. आता वाटण थंड झाल्यानंतर हे जे गिलके आपण कापून ठेवले होते का त्याच्यामध्ये ह्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने जे आपलं वाटण आहे का ते भरून घ्या. व्यवस्थित असं आपल्याला बोटाने दाबून हे वाटण आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर आता आपण लगेच फोडणी तयार करून घेऊयात. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकून घ्यायचे आहे. मोहरी जिरं तुडतुडल्यानंतर इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, तर तो कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान परतल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं का हिरवी मिरची आणि लसणाचं ते टाकून घ्यायचं आहे. वाटण पण छान असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा दूर झाला पाहिजे. तर आता सर्व जिन्नस परतल्यानंतर आपल्याला इथे आता मसाले घालायचे. तर लाल तिखट, हळद पावडर आणि थोडासा गोडा मसाला घालायचा, एक अर्धा चमचा धने पावडर घालायचा आहे, कारण आपण गिलक्यामध्ये मसाले घातलेले आहेत त्यामुळे इथे आपल्याला थोडेसेच मसाले घालायचे आहेत, जास्त नाही घालायचे. तर आता आपण व्यवस्थित असं परतल्यानंतर थोडंसं मसाले जळू नये म्हणून पाणी टाकून घेऊयात. आणि आपला जो गिलक्यामध्ये मसाला भरून थोडासा उरला होता का ते पण ह्याच्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. आणि या फोडणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि नंतर हे गिलके आहेत का ते टाकून घ्यायचे, तर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला टिफिनला भाजी द्यायची असेल तर तुम्ही या पद्धतीने थोडंसं पाणी घालून याला असंच शिजवून घ्यायचा आणि कोरडी भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता, किंवा तुम्हाला घरी भाकरीसोबत चपातीसोबत खायची असेल घरी तर तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून छान अशी शिजवून घ्या. तर मला ही घरीच वापरायची आहे, त्यामुळे मी इथे पाणी घातलेलं आहे. जरा थोडी लपलपीत मी भाजी केलेली आहे. तर तुम्हाला मी सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही केली तरी चालेल. तर आता ग्रेव्हीनुसार आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया, कोथिंबीर टाकून घेऊया आणि मस्त अशी आपली ही एकदम वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या चवीची अशी गिलक्याची भाजी तयार आहे. एकदम चमचमीत, एकदम मस्त भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.